सहभाग घेतला आणि त्या सहाशे प्लस बैलगाडी मालकातून या ठिकाणी सात गाड्या फायनल साठी पात ठरल्या त्यातील सात नंबरचा मानकरी या ठिकाणी बैलाला दुखापत झाली त्यामुळे त्यांनी काही ठिकाणी फायनल ला गाडी पळवली नाही परंतु त्या गाडीला या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं बक्षी देऊन सन्मानित केलं जाणार आहे त्याच क्रमांक चार वर पाळणार होती गाडी जे आण प्रसन्न आयुष अमर माळी भोपर तेजस मारुती सातवा क्रमांक फायनल झाली म्हणून सुंदर अशी गाडी होती जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी माळी भोपर, भोपर आणि तेजस मारुती खोमने कोराळेकरांचा पिस्तूल आणि त्याच्याबरोबर यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल आणि ह्या गाडीला आजच्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे की उद्या आपल्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे विद्यमान सचिव जागतिक विजाते जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख वाईकर यांच्या वाढदिवसानिमित्त आजच्या मैदानामध्ये जी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र ठरणार होती त्या गाडीला पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे यांच्याकडून रोख रुपये एकतीसशे बक्षिसाचे अकरा हजार आणि प्लस एकतीसशे असं एकूण चौदा हजार रुपये देऊन सन्मानित केलं जाणार आहे या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं त्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसार सतीश काका भरगे राहुल बाबा वरगे चौथाई कोरेगाव राजेंद्र गाडवे भोपर्डे या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली डावीला प्रसन्न सतीश काका चौथाई कोरेगाव आणि हर्ष कुंदन कवडेवाडीकरांचा लक्षात चाळीस चाळीस आणि त्याच्यासोबत पाला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक दुसरी विक्रमी खरेदी राजेंद्र गाडवे बोपर् भरत चव्हाण धारनाथ नगर कुमठे यांची विक्रमी खरेदी लाडू लाडू आणि लक्ष्याची सुंदर अशी गाडी पळवली छोट्या डायव्हर कोराळकरांनी त्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं या ठिकाणी या मैदानासाठी मोलाची साथ लाभली या ठिकाणी ज्यांचं नाव या ठिकाणी जे पी पंधरा पंचावन्न चोराडकर या ठिकाणी म्हणून संबोधलं जातं या ठिकाणी सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं त्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला पाचव्या क्रमांकाचे मानकर ढरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली ओगलेवाडीकरांच्या नावावरती नशीब वाजमावलं सुंदर अशी गाडी पाहली आई गावदेव प्रसन्न समीर शेठ महादेव भोईर ठाकुर्ली मोठा गाव सुमित बाळाराम भोईर उंबरडे हेमंत भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा पब्लिकचा भिताड भोला आणि त्याच्याबरोबर पळाला सोना देवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न सुलतान युएस ए ग्रुप टेमगर भिवंडी विजय धनाजी आडके आणि समाधान उमेश शेठ आडके आणि फळे मायणीकरांचा सोन्या सोन्या आणि भोला सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी केली अटिल ड्रायव्हर तामखडाकरांनी या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील चार नंबरचा मानकरी क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न उदयसिंह पाटील होगलेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला ज्या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कार्यरत आहे असा ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील होगलेवाडीकरांचा घरचा साज पळाला एका मालकाची दोन्ही बैल पहिल्यांदा जोट्यात आणली आणि पहिल्याच मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची मानकरी झाली तेजाबाई आणि सिकंदर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा घरचा असाज तो आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी केला प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी सूर्याच्या साक्षीनं संपन्न झालेल्या या ठिकाणी चोराडकरांच्या फायनलचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी वेताबा प्रसन बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावदन या गाडीचा तृतीय क्रमांका सुंदर अशी गाडी पळाली वेताबा प्रसन बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे आणि वैभव शेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावदनकरांचा लक्षा आणि त्याच्यासोबत पळाला कुमारी आरोही पंकज घाडगे शिरसवडी विजय घाडगे फौजी शिरसवडी यांची रायफल रायफल आणि रक्षा आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले गौरव डायवर मांडवेकरांनी या ठिकाणी चोराडकरांचं पारदर्शक असं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसाद बापूसाहेब आंबेडकर मल्हार गायकवाड वडकी या गाडीचा दुसरा क्रमांक असे गाडी पाल श्रीनाथ प्रसन्न बाबू आंबेकर वडकी आणि मल्हार गायकवाड वडकीकरांच्या नावावरती नशीबवलं ज्या मैदा ज्या बैलाला या ठिकाणी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून संबोधन दिलं जातं ज्या बैलानं आपल्या मालकासाठी वन एच के फ्लॅट मिळवून दिला तो पैलवान सचिन शेठ चव्हाणवाई पहलवान विनोद सेठ चव्हाण वाई आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोळेवली कल्याण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याच्यासोबत विनायक ग्रुप उरळी देवाची जगदीश बापू शिंदे उरळी देवाची आणि ओंकार मिसाल यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन पाहला पिस्टन आणि रायफल आजच्या या चोराड्याच्या मैदानातील ध्वते क्रमांकाचे मानकरी केले सनी ड्रायवर उरुळी कराणी आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं अंबाबाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी वडकीच्या मैदानाच्या या ठिकाणी हॅट्रिकची ची तयारी आणि ते आजच्या या मैदानातील एक नंबर मानकरी ठरले मान तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलशेठ तुमार सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पहाली नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव अर्णव साळुंके संतोष शेठ साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ घरत कडावले यांचा नवम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्याच्यासोबत या बैलगाडी शरियत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी ज्योतिलिंग प्रसन्न कुमारी अनुजा आणि चिरंजीव देवराज नितीनाबाद सेवाले हडपसर आणि आई गावदेवी प्रसन्न कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांची नवीन खरेदी पाखऱ्या पाखरे आणि बकासूर आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू चाचा किल्ले मचिंद्र गडकरांनी द्या सर्व